नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्रामध्ये सध्या असणाऱ्या राजकारण्यांपैकी शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे व प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले या राजकीय नेत्यांच्या संदर्भामध्ये सातत्याने चर्चा होत असते. परंतु अलीकडल्या काळामध्ये या नेत्यांच्या संदर्भामध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे, कारण की या नेत्यांच्या संदर्भामध्ये जी चर्चा सुरू आहे त्याचं कारण असं आहे की त्यांच्यामध्ये ऐक्य, त्यांच्यामध्ये युती आणि त्यांचं मनोमिलन ही त्यांची आपसातल्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. चर्चा म्हणण्यापेक्षा एक वर्तमानपत्र आणि समाज माध्यमांच्या मधून असं बोललं जातं आहे आणि माननीय शरद पवार साहेबांच्या वक्तव्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होणार, कारण माननीय शरद पवार साहेब यांचा जो पुरोगामी चेहरा महाराष्ट्रामध्ये तो आहे तो पण अबाधित राहायला पाहिजे आणि सत्तेपासून फार दूर राहता राहता येणार नाही आणि सत्तेमध्ये पण गेलं पाहिजे आणि मग ते पुरोगामी चेहरा पण शाबूत ठेवायचा आणि सत्तेमध्ये पण वाटा घ्यायचा आणि अशा दुहेरी प्रसंगामधून माननीय शरद पवार शरद पवार जात आहेत. परंतु ते मार्ग काढण्यामध्ये पटायत आहेत, म्हणून त्यांनी असा मार्ग काढला आहे की माननीय सुप्रिया सुळे हे निर्णय घेतील, अजित पवार आणि सुप्रिया सुळे हे निर्णय घेतील की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एक होणार की नाही होणार. तेव्हा हा एक संभावना वाटते की निश्चितपणे माननीय शरद पवार हे सत्तेपासून फार दूर राहणार नाहीत आणि म्हणून या माननीय शरद पवार आणि माननीय अजित पवार यांचं ऐक्य होण्याची जास्त शक्यता आहे. कारण की आता माननीय शरद पवार साहेब हे भारताचे पंतप्रधान होतील आणि माननीय शरद पवार साहेबांचं एक त्यांची तेवढी क्षमता आहे माननीय पंतप्रधान होण्याची, परंतु ते काय पंतप्रधान होऊ शकले नाहीत आणि पुढील काळामध्ये सुतराम शक्यता नाही ते भारताचे पंतप्रधान होतील. परंतु सत्तेमध्ये जाऊन कमीत कमी आपली मुलगी सुप्रिया सुळे या केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्री होऊ शकतात आणि त्याचप्रमाणे दोन्ही पक्ष एकत्र होऊन भाजपला समर्थन केलं तर पुढे मागे उर्वरित आयुष्यामध्ये माननीय शरद पवार हे एखाद्या थंड प्रदेशाच्या एखाद्या राज्याचे राज्यपाल होऊ शकतात किंवा त्यापुढे जाऊन ते या भारताचे राष्ट्रपती देखील होऊ शकतात. अशा पद्धतीचा देखील विचार त्यांचे समर्थक आणि त्यांचे चाहते आणि स्वतः सुप्रिया सुळे, अजित पवार आणि माननीय पवारसाहेब हे करत असावेत. आणि त्या त्या दृष्टीने पुढील काळामध्ये या दोन पक्षांचं मिलन मिनव मिलन होईल आणि त्यांचं ऐक्य होईल याची शक्यता जास्त आहे. आणि पुढील काही दिवसामध्ये माननीय सुप्रिया सुळे हे भारतीय जनता पार्टीच्या असणाऱ्या सरकारमध्ये दिल्लीमध्ये कॅबिनेट मंत्री होऊ शकतात आणि त्याचप्रमाणे माननीय पवारसाहेब हे एखाद्या राज्याचे राज्यपाल किंवा पुढे राष्ट्रपती देखील होऊ शकतात, अशा प्रकारची अशा पद्धतीची चर्चा आहे. आणि दुसरं या ठिकाणी सातत्याने चर्चा होते, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे भाऊ एकत्र येणार का, तेव्हा त्यांची शक्यता हा ते दोन भाऊ एकत्र येतील अशा पद्धतीचे संभावना थोडीशी थोडीशीच आहे. कारण हे दोन भाऊ एकत्र येऊ नये यासाठी देखील महाशक्ती प्रयत्न करत असणार आणि अनेक अनेकांना हे दोन भाऊ एकत्र येऊ नयेत असे असं वाटतं. आणि परंतु सामान्य जनतेला हे दोन भावांनी एकत्र यावं असं वाटतं, परंतु राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जर एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण बदलून जाईल. तेव्हा परंतु राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येतील ही संभावना थोडीशीच आहे. तिसरं आहेत रामदास आठवले आणि प्रकाश आंबेडकर. आणि कुठलाही प्रसंग झाला महाराष्ट्रामध्ये, कुठलाही राजकीय राजकीय प्रसंग उद्भवला तर त्यावेळेला माननीय रामदास आठवले हे बाकी ऐक्याचं ते सात ऐक्याच्या संदर्भामध्ये सातत्याने बोलतात. गेल्या अनेक वर्षापासून रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य झालं पाहिजे आणि माननीय प्रकाश आंबेडकरांनी नेतृत्व करावं आणि प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली मी काम करेल असं सातत्याने रामदास आठवले बोलत असतात. परंतु ते प्रकाश आंबेडकर व रामदास आठवले हे समोरासमोर बसून ते कधीच चर्चा करत नाहीत किंवा एकमेकाचे ते तोंड देखील पाहत नाहीत, तेव्हा त्यांचं ऐक्य होण्याची सुतराम शक्यता नाही. ही हे बाकी आता आंबेडकरी जनता जाणून आहे. परंतु हे रामदास आठवले सातत्याने बोलत बोलत असतात. निवडणुका जवळ आल्या किंवा कुठल्याही अशा प्रसंगामध्ये ते ते सातत्याने बोलत असतात. परंतु प्रकाश आंबेडकर हे कधीच रामदास आठवल्याबरोबर युती करणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. हे आंबेडकरी जनता जाणून आहे. कारण की माननीय प्रकाश आंबेडकर हे रिपब्लिकन पक्षाचे अनेक नेते आता हयात नाहीत, त्यांच्या संदर्भात देखील जे रिपब्लिकन पक्षाचे नेते सध्या आहेत आहे आहेत आहेत म्हणजे जोगेंद्र गावडे असतील किंवा रामदास आठवले असतील, तर माननीय प्रकाश आंबेडकर आणि त्यांचा मुलगा सुजात आंबेडकर देखील हे सातत्याने रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांच्या संदर्भामध्ये हे चांगलं कधीच बोलत नाहीत आणि त्यांची ते नफरतच करतात, त्यांचा रागराग करतात आणि त्यां त्या रिपब्लिकन पक्षांनी तसूभरही कुठलंही चांगलं काम केलं नाही अशा पद्धतीची प्रकाश आंबेडकरांची भूमिका असल्यामुळे हे रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य कधीच होणार नाही आणि वंचित बहुजन आघाडी ही रिपब्लिकन पक्षामध्ये कधीच सामील होणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि आंबेडकर जनतेने आणि अनेक वेळाला तसा प्रयत्न केलेला आहे, अनेक वेळा ऐक्य झालं आणि अनेक वेळा ऐक्य फुटलं आणि त्यामुळे आता यापुढील काळामध्ये रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्व हे फक्त अनेक राजकीय वेगवेगळ्या मोठ्या राजकीय पक्षांच्या व्यासपीठावर असणारे निळे झेंडे हेच रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्व, परंतु प्रत्यक्षात रिपब्लिकन पक्षाचे नगरसेवक, रिपब्लिकन पक्षाचे आमदार आणि रिपब्लिकन पक्षाचे खासदार हे होणं आता यापुढील काळामध्ये शक्य नाही, हे आंबेडकरी जनता जाणून आहे. परंतु वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या स्टेजवर आणि त्यांच्या असणाऱ्या सभांवर सभांमध्ये निळे झेंडे बाकी तुम्हाला जिकडे तिकडे दिसतील, पण प्रत्यक्षात रिपब्लिकन पक्षाचे कोणी नगरसेवक, रिपब्लिकन पक्षाचे कोणी आमदार आणि रिपब्लिकन पक्षाचे कोणी खासदार होतील ही शक्यता फारच कमी आहे. आणि माननीय रामदास आठवले सातत्याने जरी बोलत असले परंतु राम प्रकाश आंबेडकर त्यांच्या म्हणण्याला काडी मात्र देखील किंमत देत नाहीत, हे अनेक वेळाला आपण पाहिलेलं आहे. परंतु यासाठी कमीत कमी हे आपल्याला या ठिकाणी जाणवतं की माननीय शरद पवार असतील, माननीय सुप्रिया सुळे असतील, माननीय अजित पवार हे एकमेकाशी बोलतात, चर्चा करतात, राजकीय गोष्टी त्यांच्या वेगळ्या हे आणि हे कुटुंब एकच आहे हे आपण वारंवार म्हटलेलं आहे, परंतु ते त्यांचा संवाद आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे सुखदुःखाला एकत्र येतात येतात. त्या दोघा भावांच्यामध्ये काही आजार किंवा काही प्रसंग लग्न काय असेल तर हे भाऊ एकत्र येतात, ते बोलतात. परंतु रिपब्लिकन पक्षांच्या नेत्यामध्ये एवढा अहंभाव आहे की ते एकमेकाचे तोंड देखील पाहत नाहीत. फक्त त्यांचं सध्या समाज माध्यमातून, वर्तमानपत्रातून त्यांचं एकमेकाच्या संदर्भात बोललं जातं. तेव्हा यापुढील काळामध्ये रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य होणं नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे, हे आंबेडकर जनता जाणून आहे. आणि त्याचा परिणाम असा होईल की ना वंचित बहुजन आघाडीला मोठं राजकीय यश मिळेल किंवा रिपब्लिकन पक्षाला देखील यापुढील काळामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकीय यश मिळणार नाही, ही देखील काळ्या दगड ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि सातत्याने वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांना सोडून जात असतात आणि नेत्यांना मोठे मोठे नेते कार्यकर्ते सोडून गेले तर ते नेत्यांना काही फरक पडत नाही, कारण निवडणुकीच्या काळामध्ये त्यांना नवीन कुणीतरी माणसं मिळतात, ते बिचारे त्यांना निवडणूक निवडणुकीला उभं राहण्याची हौस असते आणि ते निवडणुकीमध्ये पैसा खर्च करतात, त्यांना काही थोडेफार मतं पडतात आणि ते त्या निवडणुकीमध्ये हरतात आणि कालांतराने त्या त्या नेत्याला सोडून ती मंडळी दुसऱ्या पक्षामध्ये जातात. कारण नंतर त्यांना माहीत पडतं की या रिपब्लिकन पक्षामध्ये किंवा वंचित बहुजन आघाडीमध्ये आपलं राजकीय भवितव्य काहीच नाही, म्हणून ते वेगवेगळ्या पक्षामध्ये जाऊन तिकडे नगरसेवक होतात, आमदार होतात, खासदार होतात. हे आपण अनेकदा तर पाहिलेलं आहे. तेव्हा अशा पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये या नेत्यांच्या संदर्भामध्ये चर्चा चालू आहे. तेव्हा असेच व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तेव्हा कृपया आपण नवीन असाल त्या व्हिडिओला आपण सबस्क्राईब करा व हा या व्हिडिओला लाईक करा व इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. तेव्हा या ठिकाणी मी आपणा सर्वांना एक धन्यवाद देऊन आपण चांगल्या पद्धतीने माझ्या व्हिडिओला प्रति प्रतिसाद देत आहात आणि म्हणून आपल्या सर्वांचं मी आभार मानतो. धन्यवाद.